नमस्कार मराठी मंडळी, भाजप आमदाराच्या वाहनाचा भीषण अपघात. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धावपळीच्या जीवनात कुणाचा कुठे अपघात होईल हे सांगता येत नाही. काहींना तर अपघातात आपला जीवही गमवावा लागतो किंवा कायमचे अपंगत्व येते. गेल्या काही दिवसांपासून राजकीय नेत्यांच्या वाहनांच्या अपघाताचे प्रमाण हे वाढलेले आहे. काही दिवसांपूर्वीच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि shivsena शिंदे गटाचे आमदार आशिष जयस्वाल यांच्या वाहनाचा भीषण अपघात झाला होता. आता पुन्हा माजी मंत्री आणि भंडारा गोंदिया जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके यांच्या वाहनाचा मध्यरात्री राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झाला. या अपघातातून डॉक्टर फुके बचावले असून हा अपघात की घातपात असा संशय व्यक्त केला जात आहे. तर याबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.